सावंगीच्या राजाची ढोलताशाच्या गजरात निघाली विसर्जन मिरवणूक. सावंगीच्या राजाला अत्यंत भक्तिभावाने दिला निरोप. लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी भाविकांची तोबा गर्दी. 10 दिवसांच्या सेवेनंतर दरवर्षीप्रमाणे यंदाही अखेरच्या दिवशी पारंपरिक पद्धतीने गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर याच्या जयघोष देत थाटामाटात सावंगीचा राजाची विसर्जन मिरवणूक काढून बाप्पाला पवनार येथील जलकुंडात पर्यावरणपूरक पद्धतीने अत्यंत भक्तिभावात अखेरचा निरोप देण्यात आला. त्यापूर्वी बजाज चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक पर्यंत मिरवणूक काढण्यात आली. त्या दरम्यान वाढती गर्दी पाहायला अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा सुद्धा तगडा चोख बंदोबस्त लावण्यात आला होता. मिरवणुकीत ज्येष्ठ नेते दत्ता मेघे, सागर मेघे, संजय इंगळे तिवगावकर, राजेश बकाने, बलराज लोहवे, विलास कांबळे, मधुकर टोणपे, तुषार देवढे, आमदार डॉक्टर पंकज भोयर, पदाधिकारी, कार्यकर्ते, हितचिंतक, शिक्षक, विद्यार्थी व विद्यार्थिनीचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. त्याच दरम्यान सणासुदीला प्रत्येक चौकात लावण्यात आलेल्या तोरणामुळे विसर्जन मिरवणुकीत अडथळा किंवा अपघात होता कामा नये यासाठी वर्धा नगर परिषदच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी सन्मान राखत तोरण काढण्याचे स्तुत्य कार्य केल्याने त्यांची तत्परता दिसून आली. त्यामुळे भाविकांनी सुद्धा वर्धा नगर परिषदच्या कर्तव्यदक्ष व सुजाण अधिकारी व कर्मचाऱ्यांचे आभार मानत कौतुकांचा वर्षाव केल्याचे यावेळी दिसून आले. मुख्य संपादक Wilson Mokhade, Wardha, blast news channel, Wardha.